श्री स्वामी समर्थ. आपण आज शास्त्रोक्त पद्धतीने वाढदिवस कसा साजरा करायचा ते बघणार आहोत. तर शा आपण वाढदिवस साजरा करताना खूप छान धूमधडाक्यात करतो, पण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नेमका वाढदिवस कसा साजरा करायचा, काय केलं पाहिजे आणि काय केल्याने आपल्या बाळामध्ये किंवा आपल्यामध्ये प्रगती होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वाढदिवस आपण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा केला पाहिजे. आपण बघतो की श्रीरामांचा जन्म, श्रीकृष्णांचा जन्म आपण त्यांच्या जन्मतिथीवर करत असतो. आपलीसुद्धा वाढदिवस करण्याची पद्धत तीच आहे. आपण जर जन्मतिथीनुसार वाढदिवस केला तर ते आपल्यासाठी अतिशय चांगलं असणार आहे आणि जन्मतिथीनुसारच आपण वाढदिवस साजरा करावा आणि त्या दिवशी आपण काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ह्या चॅनलवर मी आपल्यासाठी ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे आपण न वेगवेगळी व्रतं, वैकल्य, स्वामींची सेवा, स्वामींचे अनुभव या सगळ्यांचे व्हिडिओ ह्या चॅनलवर आहे. त्यामुळे आपण ह्या चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण मेन मुद्द्याकडे जाऊया. आपण वाढदिवस कसा साजरा करायचा? मी सांगितलं, आपण आपला वाढदिवस तिथी तिथीनुसार आपला वाढदिवस आपण तिथीनुसार साजरा केला पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्याचा जन्म पौष महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये पंचमीला झाला किंवा चतुर्थीला झाला तर त्याच तिथीला त्याचा वाढदिवस आपण साजरा केला पाहिजे. तारीख गृहीत न धरता तिथी आपण गृहीत धरून वाढदिवस साजरा केला पाहिजे. आणि मग आता हा वाढदिवस साजरा करण्याच्या दिवशी आपण काय काय केलं पाहिजे? तर सकाळी ज्याचा वाढदिवस असेल त्याने लवकर उठून आपलं सचेल स्नान करायचं आहे, पंचगव्य वापरायचं आहे स्नान करताना. त्याचप्रमाणे सुगंधी उटणे वगैरे वापरून आपण आंघोळ करून नवीन कपडे परिधान केले पाहिजे. त्यानंतर आपण थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन, देवांचे आशीर्वाद घेऊन पाटावरच आपल्याला सकाळी पाटावर पूजन करायचं आहे. आणि आपलं बाळ असेल किंवा आपण स्वतः असेल पण पाटावर बसून पाटाभोवती रांगोळी वगैरे काढून आपण औक्षण करायचं आहे. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केक कापण्यापेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे औक्षण करणं. मग ते औक्षण कसं करायचं? तर आपल्याला माहीतच आहे, आपण औक्षण करत असतो. ताटा ताटामध्ये कुंकू, अक्षदा, त्याचप्रमाणे सुपारी, एक नाणं, गोड मिठाई खाऊ घालण्यासाठी अशा सगळ्या गोष्टी ताटामध्ये आपल्याला घेऊन ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण औक्षण केल्यानंतर आपल्याला रामरक्षा आपल्याला आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणायची आहे. तर ती कशी म्हणायची? रामरक्षामधले आपल्याला फक्त नऊ श्लोकच म्हणायचे आहे. त्या नऊ श्लोकामध्ये पूर्ण अवयवांची आपल्याला माहिती त्याच्यामध्ये आहे. ते पूर्ण अवयव म्हणताना आपण त्या अवयवावर अक्षदा टाकायच्या आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला ती रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणून झाल्यानंतर, औक्षण केल्यानंतर, तोंड गोल गोड केल्यानंतर आपण आपली जी तुळजाभवानी आहे, कोणती कुलदैवत असो, तुळजाभवानी माता असो किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका देवी, कोणतंही कुलदैवत आपलं असो, आपल्या देवीला प्रार्थना करायची आहे. औक्षण केल्यानंतर आपल्या कुलदेवीकडे एक प्रार्थना करायची आहे की हे आई, आमच्या मुलाला तू सुखात ठेव, तुझी छत्रछाया मुलावर राहू दे आणि त्याला आरोग्य, सुख, संपत्ती, शिक्षण आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळू दे, अशी आपण साधी आपली प्रार्थना करायची आहे. कारण आपल्या मुलांचं जे खातं आहे त्याप्रमाणे आपले सगळे खाते वाटून घेतलेले असतात. सरकार सरकारमध्ये जसे खाते वाटलेले असतात, गृहमंत्री, मुख्यमंत्री, त्या त्याचप्रमाणे अध्यात्मामध्ये देखील देवांचे खाते वाटलेले आहे. आपल्या बाळाचा, आपल्या संततीचा सांभाळ, त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य हे खातं आपल्या कुलदेवीकडे असतं. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की आमच्या बाळाला नीट आरोग्य लाभू दे, सुख लाभू दे, त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये देखील त्याची प्रगती होऊ दे, ही अशी साधी सोपी प्रार्थना करायची. त्याचं तोंड गोड करायचं आहे आणि रामरक्षा म्हणायला मात्र विसरायचं नाही. रामरक्षेमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की नऊ श्लोकांचा उल्लेख करून आपण प्र प्रत्येक श्लोकामध्ये अवयवाचा उल्लेख आहे. जीभ, कान, नाक, आपले डोके, जांघा, बाहू या सगळ्यांवर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहे. आणि मग ते झाल्यानंतर त्या ज्याचा कोणी वाढदिवस असेल त्याने सगळ्यांचं नंतर पुन्हा एकदा घरामधील सगळ्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही केक कापला तर काही हरकत नाही, पण प्रथम अशी पद्धत आहे. आणि त्या दिवशी सायंकाळी घरामध्ये गोडधोड करू करून आपला वाढदिवस आपण साजरा करू शकतो किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये वगैरे पण जाऊ शकता. पण शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही सकाळी असा वाढदिवस साजरा केल्यानंतरच बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजे. आता कधी कधी आपण काय करतो की वाढदिवस साजरा करताना केक कापताना आपण सुरी घेतो, जे सुरीने कापतो किंवा मेणबत्त्या लावलेल्या असतात, मेणबत्त्या विझवतो. विझवणं हा आपल्या संस्कृतीचा संस्कृतीमध्ये मोडतच नाही. विझवणं आपण विझवत नाही, आपण ज्योत लावत असतो. ज्योत विझवणं आपलं काम नाही आहे, ज्योत लावणं आपलं काम आहे. मग आपण पाश्चात्य संस्कृतीचा पगडा आपल्यावर बसल्यामुळे आपण मेणबत्त्या फुंकतो. मेणबत्त्या देखील फुंकायच्या नाही आहेत. आपण मेणबत्त्या न फुंकता किंवा काटेरी एखाद्या गोष्टीचा वापर करून केक न कापता आपल्याला वाढदिवस साजरा करायचा आहे. आपल्याला ते लाकडी का आता केकबरोबरच लाकडी एक सुरी मिळते. आपल्या घरच्या सुरीने शस्त्र वगैरे वापरायचं नाही. घरच्या सुरीने आपण अजिबात केक कापायचा नाही किंवा आपले दिवे कॅन्डल भिजवायचे नाही, कारण आपण भिजवण्यावर नाही, आपला ज्योत पेटवण्यावर जास्त भर असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण वाढदिवस साजरा करायचा आहे. शंभर टक्के आपल्या मुलाचं संरक्षण आपली आई तुळजा भवानी करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही वाढदिवस साजरा करू शकतात. मला असे प्रश्न आले होते की वाढदिवस कसा साजरा करायचा, त्या संदर्भात एक व्हिडिओ काढा, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केलेला आहे. आम्हाला आशा आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच आपला वाढदिवस चांगल्या प्रकारे आपल्या मुलांचा आपला वाढदिवस साजरा कराल आणि उत्तरोत्तर आपली प्रगती करून घ्याल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला सांगितलंच आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या सगळ्या आसपासच्या लोकांना जेवढे असतील आपले नातेवाईक वगैरे वाढदिवस खरं वाढदिवस कसा साजरा करायचा तर त्यांना नक्की सांगा, व्हिडिओ दाखवा वाढदिवस कसा साजरा करायचा ते. आणि व्हिडिओ आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा आणि कोण कोण असा वाढदिवस सा साजरा करतं ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, किंवा तुमची पद्धत कोणती आहे वाढदिवस साजरा करण्याची, किंवा आपण याच्यामध्ये अजून काही ॲड करू शकतो का ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.